सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती सध्या सगळीकडे निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. या सर्व विषयांवरती चर्चा करण्यासाठी आणि त्यासोबतच अकोट नगरपालिका कशा पद्धतीने रंगणार आहे यावरती आज विशेष चर्चा होणार आहे. आणि सध्या मी अकोटमध्ये आलेली आहे. आज चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत माजी आरोग्य सभापती तथा माजी नगरसेवक मंगेश चिखलेजी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी स्वाती चिखले. तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद. नमस्कार.
आणि मंगेश दादा, खरं तर तुम्ही बरीच वर्ष जी आहे साधारणतः बावीस तेवीस वर्ष बीजेपीला दिलेली आहे. अशातच तुम्ही वंचितमध्ये प्रवेश घेतला आणि म्हणतात ना, जेव्हा की आपला लाडाचा कार्यकर्ता सोडून हाडाचा कार्यकर्ता सोडून जेव्हा लाडाच्या कार्यकर्त्याकडे लोक जायला लागतात, मला असं वाटतं तेव्हा असं काहीतरी घडत असतं. नेमकं तुमच्या ह्या पक्ष बदलण्याचं काय कारण आहे?
गेल्या बावीस वर्षामध्ये आम्ही विविध विषयावर वेगळ्या पद्धतीनं अकोट शहरातील नागरिकांना न्याय देण्याचं काम केलं. हा एक प्रत्येक नगरसेवक प्रत्येक नगरसेवकाची किंवा राजकीय तेथील पदाधिकाऱ्यांची एक विशिष्ट शैली असते.
बरोबर,
तशी एक आमची आक्रमक शैली आहे. ती आक्रमक शैली काम करून देताना, न्याय देताना आमची भूमिका, परंतु आज वरिष्ठांना फक्त कानाखालचा व्यक्तिमत्व पाहिजे, त्यामुळे कुठेतरी आम्हाला अडचणी तयार झाल्या आणि शेवटी आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला.
बिलकुल.